सध्या महाराष्ट्रातील राजकारणामधील जे समीकरण बदललेलं आहे ते समीकरण भविष्यामध्ये बदलतील असं वाटलं होतं, पण एवढ्या प्रकारे एवढ्या पद्धतीनं बदलतील असं वाटलं नव्हतं. बघा, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे मनसे, याचे अध्यक्ष सर्वेसर्वा माननीय raj saheb thakare हे आपल्या पक्षाचा पाठिंबा हा बिनशर्त मोदीजींना देतील अशी कल्पना कुणीही स्वप्नामध्ये सुद्धा केली नव्हती. आणि यांचा तो गुढीपाडव्याचा जो निर्णय त्यांनी घेतला होता की मोदींना, राष्ट्रवादींना, शिवसेनेला कुणालाच नाही, फडणवीसांना सुद्धा नाही, फक्त मोदींना आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो, हे त्यांच्या वक्तव्यांना पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये एक असं काहूर माजवलं त्यांना. आणि त्यामधूनच महाराष्ट्रामधील जे उत्तर भारतीय मतदार आहे, दक्षिण भारतीय मतदार आहे, तो थोडा नाराज झाला. आणि याहूनही जास्त मोठी गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीनं पाठिंबा देण्यापूर्वी 2014च्या अगोदर आणि नंतरही मोदीवरती सगळ्यात जास्त टीकास्त्र त्यानेच केलेले आहे. मोदी फेकू आहे, हे आहे, ते आहे, त्यांची मिमिक्री करणं, ह्या गोष्टी असतील, जास्ती गोष्टी हे राजसाहेबांनी केलेल्या आहेत. आणि त्यांना सपोर्ट जसा लोकांचा मिळायचा, कारण राजसाहेब त्यावेळेस सत्याच्या बाजूनं उभा होते असं लोकांचं म्हणणं होतं. पण ज्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेतला त्यावेळेस मनसे सैनिक त्यांनी राज ठाकरेपासून आपल्या मनसेपासून फारकत घेतली आणि आतापर्यंत 7 लोकांनी राजीनामे दिलेले आहेत आपल्या पदाचे. आता ज्या प्रकारे मनसे आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन लहान पक्ष हे महाराष्ट्रातील स्थानिक पक्ष आहेत. आता मनसेची लोकप्रियता पूर्वी किती होती, आता फक्त सभेपुरती आहे. आणि एवढं असताना सुद्धा मनसेनं ही भूमिका घेतली आणि त्याच्या ऑपोजिट जे वंचित आहे ते वंचित नेमकी भूमिका कशी घेत आहे आणि वंचित आणि मनसे यामधील नेमका फरक काय आहे, वंचितला मनसेला वंचित सारखं वागता का आलं नाही किंवा मनसे आणि वंचित यातला मुख्य फरक काय आहे, आपण ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. बघा, आता मनसेनं ज्यावेळेस कारण मनसेनं जो मुद्दा आणला होता पुढे महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा, त्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं, त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रातील पूर्णपणे तरुण होता आणि त्याचा परिणाम विधानसभेला दिसून आला. त्यानंतर बघा, चांगली मूठबांधणी झाली होती मनसेची, जशी क्रेज पाहिजे महाराष्ट्रामध्ये, गावोगावामध्ये शाखा ओपन झाल्या, जिल्ह्यामध्ये पदस्थापना झाल्या, टोटली महाराष्ट्रामध्ये एक मनसे एक नवीन पक्ष असा एक बांधणीपूर्वक आणि कार्यकर्त्यासहित हा उतरला मैदानामध्ये.
पण 2011, 14 नंतर 19 मध्ये थोडासा त्यांचा वस जे आहे तो ओसरत गेला आणि नंतर आता 2024च्या वेळेस अशी मनसेवरती अवस्था आली, मनसेच्या इंजनाला डब्बे न लागता मनसेच्या इंजनाला कमळाचे फुलं लागले आणि मनशानं युटर्न घेऊन इंजन ते कमळासोबत निघून गेलं. अशी अवस्था अशी आपली महाराष्ट्रामध्ये झाली. त्यांचे कारणे काही असो, पण विशेष बाब असते, आपण एका विचारधारेवरती आपला मतदार असेल, कार्यकर्ते असेल, आपण जोडलेले असतो, पण ते कार्यकर्ते तो विचार आपण काही कारणास्तव स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी आपण तो गहाण ठेवतो आणि त्याचा परिणाम असा होतो की सध्या त्यांची जी मनसे आहे, मनसे पक्ष भाजपसोबत गेलाय, तरी पाठिंबा दिलाय, पण मनसे हा पूर्णपणे एकडा पडलेला आहे. आणि इथून राहून राहून एक गोष्ट अशी वाटते की ज्याप्रमाणे शिवसेना राष्ट्रवादी संपवायचं काम हे भाजपने केलं, तसंच काम मनसे संपवायचं हे काम सध्या भाजप करत आहे का? कारण लहान लहान पक्ष बघून घ्या, अमरावतीमधील एक लहान पक्ष युवा मोर्चा काहीतरी होता त्या बंटी बबलीचा, त्यांनी तेही फोडून त्यांची बायकोला भाजपमध्ये घेतलं आणि मनसेचा बिनशर्त पाठिंबा घेतला. याचा अर्थ मनसेचं त्यांनी अस्तित्व पूर्णपणे संपवायचा प्रयत्न केला की काय, असं पण लोकांना वाटायला लागलं. पण एवढ्या गोष्टी असताना raj thakare भाजपसोबत गेले. जे आपण पहिले काही दावे केले होते, आपण जे पूर्वी काही आरोप केले होते, ते आरोप पूर्णपणे बाजूला ठेवून त्यांचं पूर्णपणे साथ ही मोदीला दिली. आता या उलट बघून घ्या, म्हणजे 2024ची निवडणूक न लढवता एखाद्या पक्षाला शरण जाणं हे कितपत योग्य आहे कमेंट करून सांगा. आणि पुढला जो नेता आहे आणि पक्ष आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी, अजय बाळासाहेब आंबेडकर. बघा आता वंचित बहुजन आघाडी यांची बांधणी पूर्णपणे एकूण झालेली आहे. पक्षाची स्थापना पूर्वी असेल पण बऱ्यापैकी मतदाराची जुळवाजुळव असेल, आपले विचार नैतिकता लोकांपर्यंत पसरवणं असेल, काही सर्व गोष्टी असतील. त्यांनी 19ला ते उतरले, त्यावेळेस महाराष्ट्रामधील 24 लाख मतदान घेतलं होतं. 2019मध्ये 24 लाख यांचं मतदान होतं आणि मनसेनं 7 लाख मतदान घेतलं होतं 19मध्ये. पण त्याचा आकडा वाढवून आता सध्या इंटरनल ज्या गोष्टी असतात वंचितच्या, त्यांची युती होती महाविकास आघाडीसोबतच्या घटक पक्षातील शिवसेनासोबत, आणि त्यांची युती ही काही कारणास्तव तुटली आणि वंचित हा महाविकास आघाडीसोबत नाही गेला. आणि त्यांना ठरवलं की आपण ह्या निवडणूक स्वबळावर लढवू. 48 ते 48 जागा पॉसिबल नसतील, पण ज्या ठिकाणी आपलं वर्चस्व आहे त्या ठिकाणी आपण निवडणुका लढवू, अशी भूमिका ही बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. आणि ही भूमिका राजसाहेब सुद्धा घेऊ शकले असते, पण त्यांनी हे भूमिका न घेता आपला पक्ष, आपले कार्यकर्ते हे न वाढवता आपला पक्षाची व्याप्ती न वाढवता, पक्षाला नवीन ओळख निर्माण न करता यांनी जो माघार घेतलेली आहे ते माघार बघा. आणि वंचितनं यांच्यासोबत न जाता स्वतः स्वबळावरती पक्ष वाढीच्या दृष्टीनं, आपल्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आणि आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना मोठं करायच्या उद्देशानं तो निर्णय घेतलाय. तो निर्णय खरंच या ठिकाणी अभिमानाचा वाटतो आणि याच्यामुळंच वंचितच्या सोबत आज महाराष्ट्रातील तरुण जास्त प्रमाणामध्ये आहे. याचा प्रचिती अशी दिसून येईल की ह्या लोकसभेमध्ये नक्कीच काहीतरी चित्र वेगळं नक्कीच असणार आहे. आणि त्याबरोबरच या ठिकाणी प्रश्न हा येतो की raj saheb thakare यांनी जे आपले एथिक्स आहेत, जे आपल्या धोरणं होते, ते धोरणं या माध्यमातून बदलले की काय? आणि ते मूळ आपला जो पक्षाचा प्राण असतो, ज्या विटावरती आपण त्याची उभारणी करतो, जे धोरणं जे तत्व आपण ठेवून एखाद्या गोष्टीची उभारणी करतो, जर तुम्ही ते तत्वच सोबत ठेवले नाही, तुम्ही ते धोरणं सोबत ठेवले नाही, तुमच्या सोबत असलेला जो समूह आहे तो सोबत नक्कीच नसणार आहे. आता बघा, बघून घ्या, राजसाहेब ठाकरेंच्या सभेला लाखोची गर्दी असते, असं तो समुद्र उसरलेला असतो, पण त्या ठिकाणी तेवढे त्यांना मतं पडतात का? फक्त गर्दी असून चालत नाही, तेवढे लोक पाठीमागं सुद्धा असले पाहिजेत. कुणाला टीव्ही बघून घरी बोर होतंय म्हणून ते लोक यांची सभा ऐकायला येतात. याचा अर्थ त्यांनी असं समजू नये की आपल्या पाठीमागं पूर्णपणे महाराष्ट्र आहे. ह्या गोष्टी असोत, पण या कारणास्तव थोडंसं मतदार पण नाराज आहे. मतदार सोडून द्या, त्यांचेच कार्यकर्ते नाराज आहेत, त्यांच्यामधूनच एक विसंगत असा सूर बाहेर यायला लागलाय आणि मनसैनिक सध्या नाराज होऊन त्यांनी पर्यायी मार्ग शोधलेले आहेत. आणि आतापर्यंत 7 ते 8 कार्यकर्त्यांनी मनसेला राजीनामा दिलाय आणि त्यांनी आपली अलग भूमिका ही स्पष्ट केली आहे. आता भविष्यामध्ये भाजपला मनसेचा फायदा किती होईल हे गोष्ट वेगळी आहे, पण भविष्यामध्ये मनसेचं अस्तित्व मारून टाकायचा प्रयत्न भाजपनं केला की काय, किंवा मनसेचं यातून अस्तित्व पूर्णपणे आज तळीस जाईल किंवा मनसे पूर्णपणे संपून जाईल, तुमचं याविषयी मत काय आहे ते पण खाली कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला एकूण याविषयी वाटतं काय की मनसे आणि वंचित, तुम्ही याविषयी आपले दोन शब्द खाली लिहून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सांगा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. सर्वांना नमस्कार.